गाणगापूर येथे वास्तव्य असताना श्री नृसिंह सरस्वती महाराज मध्यान्ह समयी भिक्षेसाठी जायचे. त्यावेळी तेथे ब्राह्मणांची शंभर एक घरे होती. ते सर्व ब्राह्मण सुखवस्तू होते. तेथे एक दरिद्री ब्राह्मण आपल्या पत्नीसह राहत होता. त्याच्यापाशी एक वृद्ध आणि वांज म्हैस होती. तिचा उपयोग नदीकाठच्या मळ्यात खारी माती वाहून नेण्यासाठी केला जात असे. त्याबद्दल तिच्या मालकाला भाडे दिले जाई. श्री नृसिंह सरस्वती महाराज त्याच ब्राह्मणाकडे नित्यनियमाने भिक्षेसाठी जात असत. ते पाहून लोक हसायचे. त्यांची निंदा करीत म्हणायचे, या यतीला काही तारतम्यच नाही. आमच्या घरी रोज विविध प्रकारचे ताजे अन्न शिजते. आमच्याकडून उत्तम भिक्षा मिळण्याची शक्यता असूनही हा त्या भिकारड्याकडेच जातो. याला काय म्हणावे? तो ब्राह्मण गरीब असला तरी सात्विक वृत्तीचा आणि भाविक होता. म्हणूनच भक्तवत्सल श्रीगुरू त्याच्याकडे भिक्षेसाठी जात असत. त्या ब्राह्मणाचे पुण्य खूप थोर, म्हणूनच श्रीगुरूंची पावले त्याच्या घराला लागत होती. वैशाखातील एके दिवशी श्रीगुरू नेहमीप्रमाणे त्याच्या घरी गेले होते. तीव्र उन्हातून आलेल्या त्या यतीश्वराला त्याच्या पत्नीने नमस्कार केला. त्यांना बसण्यासाठी आसन दिले व म्हणाली, माझे पती धान्य घेऊन एवढ्यात येतीलच, तोपर्यंत आपण विश्रांती घ्या. त्यावेळी तिची म्हैस अंगणातच बांधलेली होती. ब्राह्मणीच्या बोलण्यातली आर्तता जाणून श्रीगुरू तिला म्हणाले, धान्य नाही म्हणून मला थांबवू नकोस. भिक्षा म्हणून या म्हशीचे दूध the less तरी चालेल. तेव्हा ब्राह्मणी म्हणाली, महाराज, ही म्हैस वांझ आणि म्हातारी आहे. तिने कधीही दूध दिले नाही. तिला माती वाहून नेण्यासाठी उपयोगात आणतो. त्यातून मिळणाऱ्या उत्पन्नावर गुजराण करतो. त्यावर श्रीगुरू म्हणाले, तुझे म्हणणे पटत नाही. तू तिचे दूध काढून आण बरं. ती ब्राह्मणी एक काष्ठपात्र घेऊन त्या म्हशीचे दूध काढण्यासाठी गेली. तिचे आचळ पाण्याने स्वच्छ धुवून ती दूध काढू लागली. तर काय आश्चर्य, त्या म्हशीला पान्हा फुटला. तिने दोन भांडी भरून दूध दिले. ब्राह्मणीने दूध घरात आणले. श्रीगुरू हे सामान्य यती नसून अवतारी महात्मा आहेत अशी तिची पूर्ण खात्री झाली होती. तिने दुधाचे भांडे श्रीगुरूंना प्रेमपूर्वक अर्पण केले. ते दूध प्राशन करून संतुष्ट झालेले श्रीगुरू तिला आशीर्वाद देताना म्हणाले, तुझ्या घरी लक्ष्मी अखंड वास करील. तुझी मुले व नातवंडे सुखात आनंदात राहतील. त्यानंतर ते संगमावर परतले.
ओम गुरु दत्तात्रेय नमः.